आटपाडीत अल्पवयीन मुलीचं लग्न गुपचूप पार पडलं आणि या लग्नात एका स्थानिक नेत्याला सत्कारासाठी खास तयारी करण्यात आली होती. मात्र चाइल्ड हेल्पलाईन आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यावर हा नेता चारचाकीत नव्हे तर दोन चाकीवरून गल्लीतून धूम ठोकताना दिसला. संपूर्ण आटपाडीमध्ये या घटनेची मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. आटपाडी शहरात एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं गुपचूप लग्न लावण्यात आलं. हिंदू परंपरेनुसार सोळावी कार्यक्रमात नेत्याचा सत्कार करण्यासाठी शाल, श्रीफळ आणि फेट्याची व्यवस्था केली होती. पण अचानक चाइल्ड हेल्पलाईन व पोलीस पोहोचले आणि सत्कारासाठी हजर असलेला नेता पोलीस पाहता दोन चाकीवरून पळ काढताना दिसला. सदर मुलगी गरीब कुटुंबातील असून चार महिन्यापूर्वी तिला एका बावीस वर्षीय युवकाने जबरदस्तीने आपल्या घरात ठेवलं होतं. मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवूनही तेव्हा पोलीस कारवाई टाळत होते. स्थानिक नेत्याने दोन्ही कुटुंबांना बोलावून दबाव टाकून तक्रार मागे घेण्यास भाग पाडलं होतं. या नेत्याचा बेकायदेशीर प्रकरणे कायदेशीर करण्याचा जुना हातखंडा आहे, असं स्थानिकांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे मुलाचा वडील हाच त्या नेत्याच्या वाहनाचा सारथी आहे. त्यामुळे मुलाच्या बाजूने उभं राहणं हा योगायोग नसून ठरवून केलेला प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. मुलाकडे लग्नासाठी पैसे नसतानाही मी देतो अशी गर्जना करून नेत्याने या मुलाला पाठबळ दिलं. अल्पवयीन मुलीचं लग्न हा कायद्याने गुन्हा असूनही स्थानिक यंत्रणेला अंधारात ठेवून लग्न लावण्यात आलं. मात्र चाइल्ड हेल्पलाईनच्या हस्तक्षेपामुळे सत्य उघडकीस आलं आणि नेत्याची धूम ठोकत पळण्याची स्टाईल आटपाडीच्या चौकाचौकात चर्चेचा विषय ठरली आहे. अल्पवयीन लग्न हा कायद्याने गुन्हा आहे, तरीही काही नेते सत्ता, पैशाच्या बळावर अशा गुन्ह्यांना पाठबळ देताना दिसतात. आटपाडीतील या घटनेनंतर स्थानिक यंत्रणेला जबाबदार धरलं जाणार का आणि हा पळणारा नेता अखेर कोण, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.